स्वागत आहे तुमच्या आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती डबल फॉर्म संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. मित्रांनो, गृहमंत्री साहेब जे आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांनी काय म्हटलेलं आहे डबल फॉर्म संदर्भात, ती महत्त्वाची माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर बघा, त्यांचं असं म्हणणं आहे, मित्रांनो तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आणि सबस्क्राईब करून शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉकची सेट करा. तर बघा, गृहमंत्री साहेबांचं काय म्हणणं आहे बघा, डबल फॉर्म आता मागच्या 2023च्या भरतीमध्ये बघा खूप विद्यार्थ्यांनी डबल डबल फॉर्म भरलेले होते. ठीक आहे, डबल फॉर्म भरले होते. त्यामध्ये बघा, जे विद्यार्थ्यांनी एकच फॉर्म भरलेला होता त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. तो कशा पद्धतीने झालेला आहे बघा, जे हुशार विद्यार्थी होते त्यांनी एकच फॉर्म भरलेला आहे. ठीक आहे, आणि जे अन्य विद्यार्थी होते त्यांनी 5-5, 10-10, 15-15, 20-20 असे फॉर्म भरलेले आहेत. म्हणजे जे गुणवत्ता असून जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी गुणवत्ता असून ते घरी आहेत आणि जे रिकामे म्हणजे 15-15 फॉर्म भरलेले आहे ते विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झाले. म्हणजे जे सिंगल फॉर्मवाले विद्यार्थी आहेत, ठीक आहे, जे सिंगल फॉर्म भरणारे विद्यार्थी त्यांच्यावर अन्याय होतो. कारण की मित्रांनो बघा, या 5-5, 10-10वाल्या फॉर्म भरणाऱ्या विद्यार्थ्यांनी खूप ठिकाणी ग्राउंड मारलेलं असतं, त्यामुळे ते तिथं भरती होता आणि हे जे एकच फॉर्म भरलेला आहे हे विद्यार्थी घरीच बसतात. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले विधानसभेत की जे तुमचा डबल फॉर्मचा जो मुद्दा आहे तो यावर्षी चालणार नाही, फक्त तुम्हाला एकच फॉर्म भरता येणार आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये फक्त तुमचा एका जिल्ह्यामध्ये एकच अर्ज तुम्हाला करता येणार आहे. तर असं मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की एका जिल्ह्यामध्ये फक्त एक अर्ज, ठीक आहे, तुमचा जो एक जिल्हा असेल त्याच्यामध्ये तुम्ही एकच अर्ज करू शकता असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे जे विद्यार्थी आता असे आहे की जाऊ द्या, 2023च्या भरतीमध्ये अजून काही झालं नाही तर या भरतीमध्ये काय होणार आहे, बरं अजून 10-10, 15 फॉर्म, 20-20 फॉर्म, ठीक आहे. तर भरपूर विद्यार्थी असे आहेत की तेव्हा मागच्या भरतीमध्ये ते बोलले नव्हते की डबल फॉर्मचं काहीच त्यांनी म्हणजे सांगितलं नव्हते, पण यावेळेस डबल फॉर्मचा जो मुद्दा आहे तो विधानसभेत पण सांगितलं आहे त्यांनी की ती डबल फॉर्म आता जे भरती त्यांची जी नियुक्ती ती रद्द करण्यात येईल असं भरपूर त्यांनी सांगितलेले आहे. त्याबद्दल बघा, जे उमेदवार आहेत त्यांच्यावर अन्याय होतो, जे प्रामाणिक उमेदवार आहे, जे हुशार मुलं आहेत ते त्यांच्यावर अन्याय होतो. त्यामुळे जे गोरगरीब मुलं आहेत त्यांच्याकडे पैसे नसतात फॉर्म भरायला, ते 1-2 फॉर्म भरतात, ठीक आहे, हे 15-15, 20-20, 25-25 फॉर्म भरतात, ठीक आहे. त्यामुळे असं चालणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे मित्रांनो, ठीक आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला एवढीच माहिती मी सांगू इच्छितो. जर तुम्हाला याच्यात काही समजलं असेल नसेल कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.